नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या त्र्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं साजऱ्या होत असलेल्या लोकोत्सवाअंतर्गत आज माजी विद्यार्थी मेळावा, गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न झालाय. यामध्ये सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक राजाराम रामराव पाटील यांना गुणवंत माजी विद्यार्थी म्हणून पुरस्कृत करण्यात आलं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे हे होते. यावेळी ब्रिगेडियर सुभाष पाटील, डॉक्टर मोहन पाटील, संस्थेचे संचालक गौतम पाटील, माजी आमदार सुमन पाटील, राजाराम पाटील यांच्या पत्नी यांच्यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या लोकोत्सवांतर्गत घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभही घेण्यात आला. पाहूया.
अत्यंत मानाचा गुणवंत माजी विद्यार्थी हा पुरस्कार देऊन आपल्या कार्यास सलाम करत आहोत.
गुणवंत माजी विद्यार्थी
स्वप्नील, स्वप्नील.
माननीय श्री राजाराम रामराव पाटील यांचा सत्कार माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष माननीय उत्तम कांबळे यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवं लरी विराजमानमूर्धनि ढगढगढगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं धरेन्द्र नंदिनी विलास बन्धु बन्धुरस्फुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि. द्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे पुरस्फुरत्वपुत्तरीय मेदुले मनो विनोदमद्भुतं बिभर्ति भूतभर्तरि.
सर्वांनी.
मैत्री कशी जपावी हे शांतिनिकेतन. शिक्षण शिक्षण हा सगळ्याच शिक्षण संस्था देतात. डिग्रीची सर्टिफिकेट अनेक श- शिक्षण संस्था देतात, आता सुद्धा बाहेर त्यावेळी होत्या. पण जीवन जगण्याची कला आणि जीवन जगण्याचं शिक्षण हे याच परिसरात, याच मातीत मिळालं मला. हे शांतिनिकेतनचं योगदान आमच्यासाठी फार मोठं आहे. पी बी सरांच्यामुळं मला शिक्षणामध्ये माईंचा सुद्धा बऱ्याचशा वेळेला संपर्क यायचा, कधीच अडचणी आली नाही आणि तोच वारसा पुढं गौतम भाऊनी सुरू ठेवला.
मला मैत्रीची मैत्रीची उदाहरण सांगतो. शांतिनिकेतनमध्ये माणसाला फक्त शिक्षण न मिळता जीवन कसं घडवणारे मित्र भेटतात. तर माझी चौऱ्याऐंशीची बॅच ही त्यामध्ये एक आदर्श बॅच होती.
समोर आणतो आणि मला अजूनही वाटतं त्यांचा अदृश्य हात माझ्या डोक्यावरून पाठीवरून फिरतो आहे. तुला कळत नाही का? तुला हे सांगू का? तुला ते सांगू का? चल घरी. असा एक अदृश्य हात माझ्या पाठीवर फिरतो आणि मला प्रचंड ताकदवान करतो. मी कोणत्याही संकटांना सामोरे जातो. मी कधी मोकळा असत नाही. घरात आणि घराबाहेरच्या पडल्यावर कुठेही मी जगात फिरायला गेलो, लोक विचारतात तुमचा बायोडाटा काय, तुमचं आयडेंटिटी कार्ड काय, तुमचं आधार कार्ड काय, तुमचं पॅन कार्ड काय. मी यातलं काही दाखवत नाही, कारण बऱ्याच गोष्टी माझ्याकडे नाहीच आहेत. माझ्याकडे बायोडाटा नाही, माझ्याकडे आधार कार्ड नाही, माझ्याकडे रेशन कार्ड नाही, माझ्याकडे आयडेंटिटी कार्ड सुद्धा नाही. त्रास होतो त्याचा, पण मी ते काढायचे नाही असं ठरवलंय. मग मी ओळख कशी देतो? यातलं कोणतंच कार्ड चालत नसेल नसेल तर मी ओळख देतो. आणि मी दोन गोष्टी सांगतो. मी पी बी सरांचा शिष्य आहे आणि मी शांतिनिकेतनमधून आलो.
विनंती करते की त्यांनी या विद्यार्थीचा सत्कार करावा. पाच हजार रुपये, चषक व प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पत्र.
हे तू जवळून.
बारा हजार, चषक व प्रमाणपत्र.